नमस्कार. तिकडे त्रिगर्त देशाचा राजा सुशर्मा याने आक्रमण केल्यामुळे या दोघांना म्हणजे कंक, बल्लव आणि सोबत ते दोघं अश्वशाळा सांभाळणारे यांना घेऊन राजा निघालेला आहे, विराट राजा निघालेला आहे. आणि याच वेळी सगळ्या अंतपुराची जबाबदारी उत्तरावर सोपवण्यात आलेली आहे. आता उत्तर हा वयाने लहान, पराक्रमाने लहान, छोटा असं सगळंच. मी फक्त वयाने आणि पराक्रमाने लहान असं म्हणतोय, म्हणजे आताच्या सारखं कोणी जे म्हणतं ना की लहान समाजाचा, लहान घराचा, लहान जातीचा, तसं नाही. खरोखरच विराट वयानेही, विराट राजाचा मुलगा उत्तर वयानेही लहान होता आणि समजाने अकलनानेही लहान होता. याच्या लहानपणामुळे त्यांना सांगितलं की तुम्ही चिंता नका करू, मी अंतपुराचं रक्षण करीन, बाकी कुठलंही संकट आले तर मी राज्यावर सांभाळेल असं म्हणाला. आणि आपल्या पोराच्या बोलण्यावर विराटाला विश्वास बसला. ते चुकले मुकले शब्द मुलांचे गोडच जनका ते, बघुनी त्यांच्या बालिश लीला मनी हर्ष दाटे, असं असतं ना, तसं त्याला उत्तराच्या त्या बालिश बोलण्याला देखील विराट भुलला. त्याचं कारण असतं मित्र हो, पर्याय काय होता म्हणजे त्या सुशर्मानं केलेलं आक्रमण त्याला परतवून लावायचं होतंच. आणि अशा वेळी सोबतीला कोणीही वीर नसताना हे दोन चार जण जे आपल्या पदरी नोकरीला आहेत, म्हणजे तुम्ही विराटची एक स्थिती बघा, विराट राजाची, त्याला विश्वास ठेवावा लागलाय की कंक शूर आहे, त्याला विश्वास ठेवावा लागलाय की बल्लव शूर आहे, त्याला विश्वास ठेवावा लागलाय की घोड्याचा खरारा करणारा तरुण सुद्धा शूर आहे, गाई चारणारा माणूस सुद्धा शूर आहे, हा त्याला विश्वास ठेवावा लागलाय. सांगितलेल्या कथांवरती विश्वास ठेवून विराट घेऊन निघालाय. इथे तर मुलगा आहे, त्याला वाटलं की आपण आपल्या वडिलाला सांगू मी कसा पराक्रमी आहे आणि माझा मुलगा शहाणा झाला, तो आता माझ्या कामाला आला. या एका भावनेतून विराटाने आपला सगळा भार उत्तरवर सोपवलेला आहे आणि तो दक्षिण दिशेला निघालेला आहे. कारण तिकडून सुशर्माने केलेलं आक्रमण परतवून लावायचं आहे, गोधन परत आणायचं आहे. तिकडे ते दूर दूरपर्यंत जात राहिलेले आहेत. यात या सगळ्या राजांना महाराजांना आपलं राज्य सांभाळताना बराच मोठा प्रवास करावा लागतो आणि तो मजल दरमजलवालाच असतो. त्यामुळे राज्याच्या दक्षिण भागावर आक्रमण केलेलं बघण्यासाठी हा गेला. आता ज्यांच्यावर विश्वास ठेवून नेलं होतं ते खरंच शूर होते, म्हणजे खरोखरच शूर होते. आणि या शूरांनी आपला पराक्रम दाखवायला सुद्धा सुरुवात केली. जिथे जिथे सुशर्माने आपले अत्याचार केले होते तिथल्या सगळ्या सैन्याला हाणून पाडत पाडत ते पुढे दक्षिण दिशेकडे निघालेले होते.
जेव्हा हे सगळे निघून गेले तेव्हा इकडे उत्तर बाजूनी अचानक कौरवांनी हल्ला बोललेला आहे आणि हेरांच्याकडून माहिती मिळाली आहे की कौरवच आता आक्रमण करण्यासाठी उत्तरेकडून येत आहेत. आता हस्तिनापूरहून निघालेल्या कौरवांच्या सैन्याचं बळ विराटाला ठाऊक. हे उत्तर आपला छोटा मुलगा आणि त्यांना ते ऐकली खबर आणि म्हणाला की काय फरक पडतो मी बघतो, मी आहे ना सोबत तुमच्या, त्याची काय चिंता करता, मी आहे ना आता, मी लढून जिंकूनच येतो वगैरे वगैरे सगळं त्यांना सुरू केलं. जायचंय खरं पण सोबत कोणीतरी असलं पाहिजे. तेव्हा बृहन्नडा लचके देत लचके देत म्हणते, युवराज मी एक चांगली सारथी आहे, मी तुमच्या मदतीला येऊ का? आता उत्तर आपल्याच मस्तीत आपल्याच धुंदीत होता. तो म्हणाला चल, पण तुला काय येणार आहे म्हणा, मी तुझ्यासोबत असल्यावर तुला काय चिंता करण्याची गरज आहे, चल हरकत नाही, मी तुला घेऊन जातो. मग ठरलं बृहन्नडेला घ्यायचं, उत्तर वीर म्हणून येणार आणि युद्धात जायचं. सगळी तयारी झाली, तलवारी बिलवारी झाल्या, औक्षण झालं, आईने ओवाळलं आणि उत्तर बाळ निघाला. बृहन्नडा समोर बसून म्हणजे अर्जुन समोर बसून रथ चालवायला लागलाय आणि आपलं असलेलं सैन्य घेऊन उत्तर कौरवांच्या आक्रमणाला उत्तर देण्यासाठी निघालेलं आहे. त्यानं दुरूनच ते बघितलं सगळं कौरवाचं अफाट सैन्य आणि याची तंतरली, अक्षरशः तंतरली, भीतीने गाळण उडाली. हे म्हणाला, नाही बाबा आपल्याच्यानं शक्य नाही, हे काय भयंकर सैन्य आहे, याच्यासोबत मी एकटा कसा लढून मला काय शक्य आहे. कुरुकटकासी पाहता तो उत्तर बाळ फार गडबडला, बालिश स्वपर बळाबळ नेनो आणि बालिश बहु बायकांत बडबडला. बायकामध्ये असताना मात्र गप्पा मारायचं आणि इथे अफाट विस्तारलेलं सैन्य बघितलं, एक एक वीर बघितले, पितामह भीष्म, अंगराज कर्ण, दुर्योधन, दुःशासन, शकुनी या सगळ्यांना बघून याची तंतरलेली होती. आता आपल्याच्याने काही लढणं शक्य नाही याची जाणीव याच्या मनामध्ये होते आणि दुरूनच याचा रथ बघितला जातोय आणि या रथाचं सारथ्य कोणीतरी एक तृतीय पंथीय करतोय याची जाणीव सुद्धा कौरवाच्या सैन्यामध्ये झालेली होती. आणि ते हसू लागले उत्तरवर की काय हा एका तृतीय पंथीयाला घेऊन आलाय, एका स्त्री सारथी करून आलाय आणि हा लढायला येतोय, काय खरं याचं काय. ते हसू लागलेत. त्यांना आपलं त्याच्या बालिश लीला फडफड फडफड काय किती करतोय ते बघण्यात मजा आहे. यांना आपलं खाली इकडे शस्त्र टाकून दिलंय आणि आता बसलाय चिंताक्रांत होऊन आणि तो सारखा बृहन्नडेला म्हणतोय चल वापस, चल वापस, जाऊ दे, नको, चल वापस, हे एवढं भयंकर सैन्य आता मला काही जमणार नाही. आणि अर्जुन जो बृहन्नडेच्या वेशात आहे तो मात्र याला म्हणतोय अरे थांब जरा, असं करून जमणार नाही, लढावं लागेल, शत्रू सारखं लढावं लागेल. तो म्हणला आपल्या बापाच्यानं शक्य नाही लढणं, आता माझ्याच्यानं लढता येणार नाहीये, मी लढणारच नाहीये.
आता अर्जुनासमोर प्रश्न पडला, याच्या हातात शस्त्र आहे, तो लढण्याशिवाय येतोय, तर आता काहीतरी करायला पाहिजे. मग शेवटी अर्जुन म्हणाला, थांब, आता मी सांगतो तसं कर. तुम्हाला तू काय म्हणशील ते करायला तयार आहे, पण मी काय लढणार नाही. म्हणजे बघा, इतका वेळ ज्या अर्जुनाची तृतीयपंथीय तृतीयपंथीय म्हणून त्याने हेटाळणी केलेली होती, त्या अर्जुनाला बृहन्नडेला हा म्हणतोय, तू म्हणशील ते करायला मी तयार आहे, वाटेल ते करायला तयार आहे, पण मला लढायला सांगू नको, कारण मला आता भीती वाटू लागली एवढ्या अफाट सैन्याची, मी कधी लढलेलो नाहीये. मग अर्जुनानं त्याला सांगितलं की थांब, आपण जरासा रथ दुसऱ्या दिशेने घेऊन जाऊ, मी एका ठिकाणी तुला घेऊन जातो, तिथल्या काही गोष्टी तुला घ्यायच्या आहेत आणि मग आपण पुढचा तुला काय प्लॅन आहे ते सांगतो. मरता क्या न करता कुणीतरी आधार झालाय म्हणून यानं अर्जुनानं जे जे सांगितलंय ते ते ऐकायचं ठरवलं आणि अर्जुनाच्या मर्जीप्रमाणे रथ चालू लागलेला आहे. पुढे काय होणार आहे ती कथा मोठी रंजक आहे आणि महत्वाची सुद्धा आहे, कारण याच कथेतून पुढे महाभारताच्या कथेला एक वेगळाच आयाम मिळणार आहे, एक वेगळीच दिशा मिळणार आहे. बघूया काय होतंय ते.